पलावाजवळील लोढा हेवन परिसरात एका फळ विक्रेत्यानं केलेल्या घृणास्पद प्रकारानं स्थानिक नागरिक चांगलेच संतापलेत. सोमवार 23 तारखेला येथील नागरिकांनी कडकडीत बंद करत दुकानं बंद ठेवली होती. या परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून पालिका प्रशासनानं अनधिकृत शेडवर कारवाई केली. या बंदला मनसे व भाजपानं पाठिंबा दिला. लोढा हेवन येथे अनधिकृत फेरीवाल्यांमुळे नागरिकांना प्रचंड मनस्ताप होतोय. पालिका प्रशासनाला वारंवार सांगूनही दिखाव्याची कारवाई होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. येथील एका फळविक्रेत्याच्या घृणास्पद प्रकारानं नागरिकांनी त्याला चोप दिला. मनसेचे कल्याण ग्रामीण विधानसभा अध्यक्ष विनोद पाटील यांनी याबाबत पालिकेला जाब विचारला. लोढा हेवन परिसर फेरीवाला मुक्त झालाच पाहिजे, असंही पाटील म्हणाले. यावेळी स्थानिक नागरिकांबरोबर मनसे शहर संघटक तकदीर काळण, माजी नगरसेवक प्रभाकर जाधव, समाजसेवक काशीनाथ पाटील, विभागाध्यक्ष रोहित भोईर, विभागातील नागरिक, व्यापारी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. तर या बंदला पाठिंबा देत भाजप DOMBIVALI ग्रामीण सरचिटणीस रवींद्र पाटील व भाजपा ओबीसी जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण पाटील म्हणाले, भाजपा नागरिकांबरोबर असून नागरिकांनी शांततेनं बंद पुकारला आहे. घडलेल्या प्रकाराचा भाजपा निषेध करतो. पालिका प्रशासनानं आज जी कडक कारवाई केली आहे त्यात सातत्य ठेवावं.
प्रकार घडला एका फल विक्रेत्याकडून, तो अतिशय निंदनीय आहे आणि एकदम गलिच्छ प्रकार आहे. आणि ह्या प्रकरणाची दखल सर्वात आधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेतली. त्यानंतर आमचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष विनोददादा पाटील या घटनास्थळी आले आणि उत्स्फूर्तपणे इथले लोढा हेवनमधले रहिवासी, जे कित्येक वर्ष या फेरीवाल्यांना कंटाळलेले आहेत, त्रासलेले आहेत, ते सर्वांनी उत्स्फूर्तपणे याच्यात सहभागी घेतला आणि सर्व लोक या रस्त्यावर उतरली आणि उतरल्यानंतर सर्व फेरीवाल्यांना हटवण्याचं काम केलं. खरं तर राजूदादा पाटील आमदार आहेत, यांच्या माध्यमातून सातत्याने कित्येक वेळा पत्रव्यवहार केला, KDMCकडे याबद्दल तक्रारी देखील केल्या आणि स्थानिक नगरसेवक आमचे प्रभाकर जाधव आहेत, यांनी देखील आता सांगितलं की खूप वेळा पत्रव्यवहार केला, परंतु इथले फेरेवाली आणि KDMC अधिकारी यांचे काहीतरी लागेबांधे असल्याचा आम्हाला 100% आम्ही स्पष्टपणे उल्लेख करतो. कारण ज्या ज्या वेळेस इथे अनधिकृत फेरीवाला हटाव अशी KDMCची गाडी येते, त्यावेळेस कोणत्या प्रकारचे फेरीवाले दिसत नाही. त्यामुळे त्यांच्या संगनमताने ही गोष्ट चालू असते. इथे नागरिकांना होणारा त्रास अतिशय खूप खराब अवस्था आहे. इथे वाहनांना काय, माणसांनासुद्धा चालायला जागा नाही रस्त्यावर. त्यामुळे आपण जो आता मला प्रश्न उपस्थित केला की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची काय भूमिका असेल, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका हीच असेल. आम्ही अधिकाऱ्यांना काल आमच्या विनोददादांनी स्पष्ट बजावून सांगितलेले आहेत, तरी जर ऐकले नाही तर यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या लोढा हेवन परिसरामध्ये फेरीवाला मुक्त करण्यासाठी ठामपणे नागरिकांच्या पाठीशी उभी राहील. आणि जर काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याचा सर्वस्व जबाबदार KDMC अधिकारी आणि कल्याण DOMBIVALI महानगरपालिका असेल.
गेल्या 2015पासून आम्ही नगरसेवक झाल्यापासून लोढा हेवनमध्ये हीच मागणी आहे आमची की लोढा हेवनमध्ये अनधिकृत जे फेरीवाले आहेत त्यांचे मुलं गटर तुंबलेले आहेत, लोकांना येण्यासाठी जागा राहत नाही, KDMCच्या बसेससुद्धा त्याच्यासाठी फेऱ्या बंद झालेल्या आहेत. काल जो निषेधार्थ प्रकार घडला, एका फेरीवाल्याने जो निषेधार्थ प्रकार घडला तो खरोखरच गुन्हेगारास्पद आहे, पण तो मला ते वाटायला लागलं आहे की लोढावाशांसाठी चांगलाच प्रकार घडला आहे असं वाटायला लागलं आहे की त्याच्यामुळे ह्या लोढा हेवनमध्ये अनधिकृत हातगाडी होत्या त्यांच्यावर कारवाई झाली. खरोखरच ही कारवाई महापालिकेने पोलीस प्रशासकाने चांगला सहकार्य केलं आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाही तर पूर्ण लोढावासियांनी हा सहकार्य केलेला आहे. पण हा सहकार्य महापालिकेचा आणि पोलीस प्रशासनाकडून राहील का, हा आम्हाला हा लोढावासियांना प्रश्न पडला आहे. नक्कीच आमच्या लोढावासियाकडून हीच अपेक्षा राहणार आहे की अतिक्रमण विभागाचे उपायुक्त गायकवाड साहेब आलेले होते, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की जिथे कुठे हातगाडी दिसेल तिथे तुम्ही फोटो पाठवा, मला पाठवा, मी त्यांच्यावर गुन्हा करेन, कारवाई करेन. आम्हाला ह्या गोष्टीची खरं लाज वाटते की आम्ही इथले प्रतिनिधी आहोत की आम्ही वारंवार हजारापेक्षा जास्त पत्र KDMCला आयुक्तांना देऊनसुद्धा ही अशी प्रकरणं महापालिकेतून वारंवार घडत असतात. आम्हाला असं वाटतं की ह्याच्यात मध्ये एखादी गाडी एक तासापूर्वी येत असेल तर पूर्ण लोढा हेवनच्या हातगाड्या पलवल्या जातात, ह्याचं कारण काय? मी मनसेच नव्हे, मनसेचा नेहमीच अतिक्रमण अनधिकृत फेरीवाल्यावर कारवाई असतेच, पण आज पूर्ण लोढा पलावा हा काल घडलेल्या निषेधार्थ प्रकरणावर निषेध करण्यासाठी आणि फेरीवाले हटवण्यासाठी, अनधिकृत फेरी हटवण्यासाठी हे नेहमीच कार्यरत राहणार आहे.
घडला तो एकदम घृणास्पद आहेच, परंतु इथल्या नागरिकांनी हा प्रकरण चिघळू नये म्हणून तशी दक्षता घेतली. खरं म्हणजे या ठिकाणी हे जे नागरिक आहेत ते एकदम सतर्क आहेत आणि इथे हिंदू मुस्लिम असं काही घडू नये, परंतु फेरीवाले जे आहेत किंवा जो एखादा फेरीवाला कोणत्याही समाजाचा असो त्यांनी जो प्रकार केला आहे तो त्याबद्दल सगळ्या लोकांची नाराजगी जी आहे, परंतु सर्वांना आवाहन केलेलं आहे आणि त्यानुसार सर्व लोक आता शांततेच्या हिशोबाने ह्या प्रकरणाला पाठिंबा देत आहेत. मी भारतीय जनता पार्टी OBC मोर्चा जिल्हाध्यक्ष म्हणून आणि ह्या कार्यकर्त्यांच्या सोबत इकडे आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या समाजाबरोबर ह्या नागरिकांबरोबर आम्ही नेहमीच आहोत आणि ह्या बंदसाठी आम्ही पाठिंबा देत आहोत. हा जो आज जो महापालिकेने हे केलेलं आहे, काय सुरुवात केली, ही कारवाई नेहमीच राहणार आहे आणि हे क्लीन म्हणजे बाजूला सिटी क्लीन आहे आणि ही लोढा जुनी जी लोढा आहे ती क्लीन का असू नये, तर ते सुद्धा क्लीन असावे असा भारतीय जनता पार्टीचा सर्वांचा विचार.
धडक कारवाई. भारतीय जनता पार्टीच्या वतीने पहिले झालेले ते घटनेचा जाहीर निषेध करतो आम्ही आणि भारतीय जनता पार्टी ही नेहमी चांगल्या कामासाठी जनतेच्या पाठीमागे राहील आणि जनतेबरोबरच आहे, जनतेचीच पार्टी आहे. त्याच्यामुळं सर्वांची एक आशा असतो की भारतीय जनता पार्टीचा इथला जो व्यापारी आहे त्या व्यापाऱ्यांनी पण आज निषेधार्थ सर्वांनी उत्स्फूर्त बंद ठेवलेला आहे आणि ते बंदला पण त्यांनी एकदम जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे. आणि हो, अनेक वेळा आम्ही आमच्या माध्यमातून सांगत असतो का जे काही रोडला हातगाड्या आहेत त्या हातगाड्या बंद करण्यात याव्या आणि ते आता प्रशासनाने आता आजची कारवाई बघितली तर त्यांचं मनापासून KDMC आणि यांचं आम्ही मनापासून धन्यवाद देतो त्यांना, कारण अशीच कारवाई पुढे चालू राहील ही आम्ही आशा व्यक्त करतो. आणि पोलीस प्रशासनाने पण आम्हाला चांगला सपोर्ट केला, पाठिंबा दिला, त्यांचाही सहकार्य आम्हाला लाभला आणि इथली जनता आजच्या या सर्व हातगाडी हटाव मोहिमेला एकदम खुश झालेली आहे.
हे पहिल्यापासून चालत आलेलं आहे. दादा जेव्हा आमदार झालेले आहेत तेव्हापासनं ते एक पाठपुरावा करतात आहेत की हे बंद व्हावा, कारण का महिलांना त्रास होत असतो, ट्रॅफिक होत असते जाम, आणि लहान मुलांना पण कधी कधी गाड्या ठोकून जातात. एवढा वाईट परिस्थिती असते इथे की खूप म्हणजे महिलांचा तर खूपच प्रॉब्लेम होऊन जातो की माणसांचे धक्के लागत असतात. आणि का परवा जो हे झालेला इथे इन्सिडेंट, त्याच्यामुळे तर आता सर्व आम्ही महिला खूप वैतागलेले आहोत. आणि ह्याच्या पुढे आता काल जो विनोददादांनी ठाम भूमिका घेतलेली आहे त्याच्यावर नंतर जर इथे काही बदल नाही झाला, परत जर बसले तर आम्ही सर्व महिला तीव्र एकदम आंदोलन करणार आहोत. आम्हाला आश्वासन पण दिलेलं आहे, पण बघूया आता कितीतरी वेळा त्यांनी दिलेलं आहे आश्वासन, पण आता काल जो तीव्र आम्ही आंदोलन केलेलं आहे, जर ते त्याच्यानंतरही ते करत राहिले तर मग आम्हाला आम्ही आता लास्ट आम्ही त्यांना हे दिलेलं आहे.
शेवट संधी त्यांना.